नमस्कार मित्रांनो नमस्कार मित्रांनो तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला अगदी विश्वासाने सांगते की तुम्ही सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपायच्या आधी हे एक काम अवश्य करा. तुम्ही हे काम दररोज करायला सुरू नक्कीच फायदा होईल. तुम्ही जे विचार कराल ते तुम्हाला मिळेल. हे काही कोणती जादू नाहीये, पण ज्यांनी हे काम केले त्यांना नक्कीच जीवनात यश प्राप्त झाले आहे. ह्या एका कामामुळे फार मोठा बदल होईल. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की तुमचा तुमचं मन जर तुमच्या नियंत्रणात ठेवले की सर्व कामे अगदी यशस्वी होतात आणि हे काम तुम्हाला तुमचं मन नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. मित्रांनो, जगात दोन मोठे असे शब्द आहेत आणि ते म्हणजे मी आहे. हे खूप मोठे शब्द आहेत. ह्यासमोर जे काही शब्द जोडलं तसे वाक्य निर्माण होईल. म्हणून तुम्ही निगेटिव्ह शब्द सोडले जोडले तर तुमची कामे नकारात्मक होतील, यश मिळणार नाही. तसेच जर तुम्ही यापुढे चांगले शब्द जोडले तर तुम्ही सकारात्मक कामे होतील. अशाच प्रकारे तुम्हाला दोन मी आहे ह्या शब्दांना जोडेल असे एक वाक्य दररोज रात्री झोपताना व सकाळी उठल्यावर म्हणायचं आहे. सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपण्याच्या आधी एका जागी शांत बसून डोळे झाकून हे वाक्य बोला. मी स्वस्थ आहे, मी योग्य आहे, मी एक बुद्धिमान व्यक्ती आहे, मी ताकदवान आहे, मी भाग्यवान आहे, भाग्यवान व्यक्ती आहे, मी मेहनती आहे, मी समाधानी व संपन्न आहे, मी खरा आहे, ही सहा मी साहसी आहे, मी आकर्षक आहे, मी सगळे काही मिळवण्यासाठी तयार आहे. हे जे काही वाक्य आहेत जे तुम्ही एकवीस दिवस तुम्ही हे सर्व विश्वासाने म्हणा. मित्रांनो, तुम्ही जे सतत म्हणता ती गोष्ट लवकर होते. म्हणून आपण दररोज नित्य नियमाने ही वाक्य एकवीस दिवस म्हणा आणि ह्या सकारात्मक गोष्टी मनाला सांगितल्या की आपण तयार होतो. एकदा विश्वासाने करून बघा. तुम्ही तुमचा वेळ ठरवा की किती वेळ बोलायचं आहे. घाई न करता अगदी निवांतपणे व विश्वासाने म्हणायचं आहे.
जेवढं जास्त वेळ तुम्ही हे बोलाल तेवढे जास्त तुम्ही तुमच्या मनाला पॉझिटिव्ह जाणवाल. आपल्या मनापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला विश्वासाने हे करावंच लागेल, तेव्हा ह्या गोष्टी होतील. ही एक ट्रिक आहे ज्यामुळे आपण आपल्या मनावर ताबा मिळवू शकतो. तुमच्या मनामध्ये खूप सारे विचार येत असतात, टेन्शन असते, तर तुम्ही हा प्रयोग नक्की करून पहा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका छानशा आणि नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो.